नमस्कार मी अनिल जगताप आज आपल्यासमोर येण्याचं प्रमुख कारण आहे मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये धाराशिव जिल्ह्यातील खरीप वीस आणि एकवीसच्या संदर्भात दहा सप्टेंबरला जी काही सुनावणी झाली त्याची माहिती देण्यासाठी मी आपल्या समोर आलेलो आहे जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्याला बजाज अलायन्स पीक विमा कंपनीनं खरीप दोन हजार वीस मध्ये पूर्व सूचना दिल्या नाहीत हे कारण दाखवून अतिशय तुटपुटी अशी रक्कम दिली होती याविरुद्ध या, या जिल्ह्यातील शेतकरी लोकप्रतिनिधी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्यानंतर उच्च न्यायालयाने प्रति हेक्टर अठरा हजार रुपये देण्याचे आदेश दिले होते ती रक्कम सहाशे पाच कोटी रुपये होती यातील तीनशे शहात्तर कोटी रुपये कंपनीने वाटप केलेले आहेत उर्वरित रकमेसाठी उच्च न्यायालयामध्ये लढा सुरू होता काल माननीय उच्च न्यायालयाने दोन्ही बाजूनी लेखी प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश दिले होते त्यानुसार काल दोन्ही बाजूने लेखी प्रतिज्ञापत्र सादर केले गेलेले आहेत त्यामुळं आहे कुठल्याही क्षणी आता धाराशिव जिल्ह्यातील खरीप दोन हजार वीस च्या संदर्भातील निकाल येऊ शकतो आपण आशा करूया उर्वरी जी, जी रक्कम आहे जवळपास दोनशे पंचवीस ते दोनशे तीस कोटी रुपये ही या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला न्यायालयाच्या माध्यमातून मिळेल दोन हजार एकवीस च्या संदर्भात पंधरा दिवसापूर्वी सुनावणी पूर्ण झाली असून तेही तीनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला मिळतील अशी आपण अपेक्षा करू हे दोन्ही रक्कम एकत्रित आल्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रति हेक्टर जवळपास दहा ते बारा हजार रुपये इतकी रक्कम मिळू शकते न्यायालयाचा काय निकाल येतो यावरती हे सर्व अवलंबून आहे मात्र मला खात्री आहे की निकाल या जिल्ह्यातल्या बळीराजेच्या बाजूनीच लागेल ही माहिती देण्यासाठी मी आपल्या समोर आलो नमस्कार कळमशिगा हो। गाडीचा अपघात झाला आहे इटिगा गाडीच्या